की आपली संस्कृती, आपली भाषा इथल्या मुलांना, ज्यांना English as a first language फक्त कळते, त्यांना शिकवण्यासाठी, त्यांना जे आम्ही शिकवतोय त्यात आम्हाला खूप आनंद वाटतो.
मला हा आनंद आहे की आम्ही मुलांना असं शिकवतो की त्यांना घरी त्यांच्या आजी आजोबाशी बोलता येतं.
मराठी शिकल्यामुळे इथल्या इथं आत्तापर्यंत जवळजवळ आमचे दोन हजार मुलं इथनं पास झाली आहेत मराठी शाळेमधनं.
माझं नाव अदिती लड्डा. मी महाराष्ट्र मंडळ बे एरिया मराठी शाळेत गेल्या एक दहा वर्षांपासून शिकवते. शाळा शिकवताना आम्हाला खूप आनंद वाटतो, कारण की आपली संस्कृती, आपली भाषा इथल्या मुलांना, ज्यांना English as a first language फक्त कळते, त्यांना शिकवण्यासाठी, त्यांना जे आम्ही शिकवतोय त्यात आम्हाला खूप आनंद वाटतो.
नमस्कार, मंगेश तावनकर, महाराष्ट्र मंडळ बे एरिया मराठी शाळेमध्ये शिकवतोय गेली वीस वर्ष. मराठी शिकल्यामुळे इथल्या इथं आत्तापर्यंत जवळजवळ आमचे दोन हजार मुलं इथनं पास झाली आहेत मराठी शाळेमधनं आणि त्यांना मराठी संस्कृतीबद्दल बऱ्यापैकी ज्ञान आहे. अजून आता मोठी झाली आहेत, त्यांची मुलं पण झाली आहेत आणि तरी मुलं मुलांना मराठीबद्दल अजूनही जाण आहे, याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मीकांत कार्लेकर. मी बे एरिया मराठी शाळेमध्ये शिकवतो मागचे पाच सहा वर्ष झालं आणि मला हा आनंद आहे की आम्ही मुलांना असं शिकवतो की त्यांना घरी त्यांच्या आजी आजोबाशी बोलता येतं, त्यांना सण समारंभ, त्यानंतर आपलं महाराष्ट्राचं जे कल्चर आहे, संस्कृती आहे, त्याच्याबद्दल त्यांना बराच काही माहिती होतं. ते घरी जाऊन ते सगळं करू शकतात. त्यांना बरेचसे छोटे छोटे आपण लहानपणापासून जे दिनचर्या करत होतो ते त्यांना करता येतात. आम्ही त्यांना शिकू शकतो. ह्याच्याबद्दलचा खरंच आनंद आहे. आणि सर, तुम्ही येऊन इथं आमच्याशी भेटताय त्याच्याबद्दल खरंच खरंच धन्यवाद. Thank you.
अ, नमस्ते, मी रवी किरण करंजकर. अ, मी आणि बाळू आपली मराठी शाळा हा उपक्रम चालवतो अ, अ, सेंट्रल व्हॅलीमध्ये. अ, मागच्या सहा महिन्यापासून आपली शाळा सुरू आहे, पण प्रतिसाद खूप चांगला आहे. इव्हन आमची शाळेची प्रतिसिद्ध अ, प्रसिद्धी लोकल एरियामध्ये सुरू झाली आहे, तर त्यामुळे आता यावर्षी फक्त मराठीच नाही, इव्हन नॉन मराठी लोकांनी ऍडमिशन घेतली आहे. जे आपल्या शिवाजी महाराजांच्या काळात अ, मध्य प्रदेश वगैरे तिकडे जाऊन स्थायिक झाले होते, ते अजूनही मराठी आहेत, पण त्यांची मराठी पूर्णपणे विसरून गेली आहे. तर ते आता वापस येत आहेत, ते मला मराठी शिकायची आहे. मुलांसोबत मोठी माणसं बसून मराठी शिकणार, त्यांच्यासाठी खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे त्यांच्या पॅरेंट्ससाठी. इव्हन मुलं आणि ग्रँड पॅरेंट्स यांची नाळ कुठेतरी तुटली होती आमच्या ट्रान्झिशनमुळे इकडे, ते आम्ही परत कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळं आमचे ग्रँड पॅरेंट्स खरंच खूप खुश आहेत. Thank you.
नमस्कार, मी बाळू इलाग. अ, आपली मराठी शाळा माउंटेन हाऊस अ, शाळेसाठी मी शिकवतो आणि आम्ही तीन वर्षापूर्वी शाळा सुरू केली तर आमच्याकडे पंचवीस विद्यार्थी होते. आता नव्वदच्या वरती विद्यार्थी आहे.
आणि अ, आम्ही मराठी भाषेबरोबरच त्यांना मराठी कल्चर, म्हणजे अ, आपले सगळे सण कसे साजरे करायचे, सण का साजरे करायचे, त्याची गुढीपाडव्यापासून ते फार गणपतीपर्यंत, दिवाळीपर्यंत सगळ्याच गोष्टी आम्ही त्यांना वर्कशॉपच्या माध्यमातून शिकवतो. आणि अ, म्हणजे आम्हाला मुलांना शिकवून फार चांगलं वाटतं आणि मुलं पण आता अप्रिशिएट करायला लागले की त्यांना मराठी अ, म्हणजे बोलून त्यांना चांगलं वाटतंय त्यांच्या पॅरेंट्सशी. मला सर, thank you, तुम्ही आमच्या म्हणजे शाळेबद्दल जाणून घेतलं त्याबद्दल आणि आम्हाला सगळ्यांना बोलायला. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.